नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलवरती. झालं का सगळ्यांचं जेवण? इथं बघा मी तेल ठेवलं आहे तापायला. इथं बेसन कालवलं आहे, याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकलं आहे, कोथिंबीर, मीठ, हळद चवीनुसार. एक बटाटा घेतला आहे कापून, त्याच्यात थोडंसं मीठ लावलं आहे चवीला चांगला. सकाळी आपण पाव घेतले होतं. रियांश काय करतो? हाय कर. बंदूक आणली ना? मी आता मस्त असे बटाटे भजी करते. बटाटे भजी खाऊशी वाटले. सकाळी घेतली होती एक लादी पाव, चार आहे, चार रियांच्या पप्पांनी खाऊन गेले दवाखान्यामध्ये. आता बघा मी भजी करते, हात येतोय मधात.
अरे मम्मी.
या सर्वांनी तुम्ही पण खायला खायला इच्छा झाली, म्हणलं मस्त असं नाश्ता करूया. सोडलं बघा. बाहेरचं खाण्यामध्ये आणि घरच्या खाण्यामध्ये भरपूर फरक. कधीचं कधी तळतात. कसं काय बटाटा भजी या सर्वांनी खायला मस्त. आता रियांश आणि मी खाणार, आम्ही दोघं मायलेक. एकच बटाट्याचं घेतले आपण, ले नको खायला कोणीच नाही आहे. ते गरम गरमच भजी खायला छान लागतात. चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. भेटूया आपण थोड्या वेळाने. झाले ना तुम्हाला दाखवते. कशी केव्हा कशी काय वाटली रेसिपी नक्कीच सांगा. रियांश खातोय, रियांशला भरपूर आवडली भजी. हा ना पिलू? त्याने चांगला तडाखा लावलाय. चार पाव भजी. आपला आता नाश्ता आम्ही करतोय ते रियांश आणि मी.
या इथून खायला.
हां, कशी काय वाटली कांदा भाजी? कांदा भजी नाही, बटाटा भजी.
बाबू.
चला आता आम्ही खातो, या तुम्ही सगळ्यांनी खायला.
हम्म.